चॅलेंज करायचं आपण आजपासून की आमच्या ह्याच्यात काय विषय, म्हणजे किती स्ट्रगल आहे लाईफमध्ये माझ्या. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बनवून राहा की तुम्हाला दाखवतो आम्ही काय विषय, कुठं कुठं जातो. म्हणजे ठाण्याला जॉबला येतो मी, तुम्हाला दाखवतो कुठे कुठे जातो. ठीक आहे, चल पोहोचलो रिक्षा. तर मुलं सोडतात, जाऊ पण स्टेशनला. मग आता काढायचा आहे पास, पास काढू. महिन्याचाच पास काढायला लागला. ठाणे म्हणजे ठाण्याला पकडला तर काय वेगळा विषय. मग बघूया आता. स्टेशनला भेटतो. स्टेशनला आलोय आता, पास काढायचे आपल्याला. इथूनच सुरुवात आहे. सध्या पास काढलाच नव्हता मी, या अशा 40-40 रुपये घालत होतो. तर बघूया आता पास काढू, बघू कितीला भेटतो बघू. स्टेशनला तुम्हाला दाखवतो मी. पास काढलेला आहे महिन्याचा 215 रुपये. 215 खर्च झाले आता महिन्याचे, 215 खर्च झाले. तर बघूया आपण आता. ट्रेन आहे आपली 10:41ची ट्रेन पकडू. नंबर 1 वरती जायला लागेल आपल्याला. नंबर 1 वरती जाऊन आपण बघूया आपण काय विषय. बाकी काय नाही, माझा सांगण्याचं तात्पर्य काय विषय की सगळ्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगल हा शब्द असणं आहेच. असं काय नाही की म्हणजे सगळ्यांची लाईफ शेटच आहे म्हणा. विषय काय असं काय. तर बघूया तुम्हाला आता. ट्रेन आहे आपली लांब आहे तरी लय वेळ आहे. 11:41ची ट्रेन आहे आपली. तर बघूया आपण विषय काय ते. ब्रिजचं काम चालू आहे अजून. ब्रिज बघ किती मोठा आहे, इज्जत आहे का नाही. BPO मध्ये फर्स्ट टाइम काम करतोय मी पण. ठाण्याला उतरून लय ट्रॅव्हलिंगचा एवढा विषय आहे ना की तुम्हाला दाखवतो मी. ट्रॅव्हलिंग म्हणजे लय मेन आहे. ठीक आहे, आता गाडी पकडताना तुम्हाला बघू. गाडी पकडताना मोबाईल काढला तर काढेल, नाही तर म्हणजे इज्जत आहे का नाही. शावा छत्रपती संभाजी महाराज हा पिक्चर बघितला आहे का नाही तुम्ही? आपला हा ब्लॉग पडणार आहे आज, पडेल मंदिराला. लय उशीर उशीर होते ब्लॉगला, कारण की एडिटरची परीक्षा चालू आहे. तर बघूया आपण आज संध्याकाळपर्यंत पडेल. आणि आता मी चाललोय, आता बघू 11:41ची ट्रेन पकडणार आहे. तर बघूया, कारण 11:41च्या ट्रेननी बघायला लागेल, कारण मोबाईल हातात घेऊ शकत नाही. आणि तिथं वाटलं तर ठाण्याला पोहोचल्यावरती तुम्हाला दाखवीन मी वाटलं असतं. ठीक आहे, ट्रेनमध्ये बसलोय तर बघूया आता.
हाँ,
गर्दी नाही जरा, 10:58ची ट्रेननी बसलोय, कारण की विषय असा आहे की जास्त गर्दी पण म्हणजे पण कंटाळा येईल जरा, लय म्हणजे लय कंटाळा येतो आता.
सीवूड वाला मेरे को मालूम
विषय काय, आता जरा लांब कंपनी भेटली तर जायला तर लागेल कामाला.
नहीं, मेरा तो नहीं था सीवूड वाला.
आज 6 महिने तरी काम करायचेच आहेत काही करून.
अरे टोपेल.
म्हणून आपण आता अंबरनाथला पोहोचलोय. एक दादा भेटलेत आपल्याला, त्यांनी सांगितलं की पास काढायची काय जायची गरज नाही तिकीट काउंटरवरती, आपण डायरेक्ट ॲपद्वारे पण काढू शकतो तिकीट. UTS त्याचं नाव आहे, त्यांनाही माहिती आहे, त्यांनी आता मला सांगितलं मला की बाकी काय नाही, काकांना इज्जत आहे, दादांना सॉरी, की बाकी काय नाही, त्यांनी सांगायचं काम केलं.
इझिली ॲपद्वारे तिकीट निघ. एकदम फास्ट.
म्हणजे असं कोण सांगत नाही आपल्या इथं की बाबा की असं गोष्टी होतात.
हेलो सर, हो गया क्या आपका इंग्लिश का?
आणि गर्दी काय एवढी नाही दिसत आज, पण गर्दी असते असते होईल. कल्याण डोंबिवली साईडला जास्त गर्दी होईल, बाकी काय नाही. तर ठीक आहे, ठाण्याला भेटूया आपण.
और ये इसका आपका ये वो कौन सा साइकोलॉजी का?
काय बोलायचं, इज्जत आहे का नाही मार्केटमध्ये? एक विषय आहे की दादाने आपल्या चॅनलला पहिल्यापासून सबस्क्राईब केलेलं आहे, कारण हे आपले सबस्क्रायबर्स आहेत. त्यांनी हे बघा कॅमेऱ्यामध्ये सबस्क्राईब करून ठेवले. काकांना दादाला इज्जत आहे. आपण बोलत होतो की दादा बोलतो तुमच्या व्हिडिओ आम्ही दररोज बघतो, की जे महाराजांच्या पण त्यांनी बघितलंय आणि पर्सनल ब्लॉग ते बघत असतात, की त्यांना पण आपले ब्लॉग आवडतं, म्हणजे इज्जत आहे म्हणजे समाजमध्ये आपल्या. तर दादांसाठी आपल्या इज्जत आहे दादाला.
Market full on.
उतरलाय कल्याणला, त्याचं काय ते काम आहे वाटतं इथं, त्याला भेटूनच जाऊ, त्याला घेऊनच जाऊ ना डायरेक्ट कामाला. तर बघू आता तो कुठे भेटतो बघू. इज्जत आहे, इज्जत इज्जत नाही आहे, इज्जत आहे नाही स्टील आहे. काका वन साईड नडतोय. बघू आता कुठे मयुरेश पेडणेकर शेड भेटला आहे, त्याचं काम आहे इथं आहे. काय काम आहे तुझं?
अरे ते ॲफिडेविट काढायचं ना भाई.
अरे ॲफिडेविट काढायचं आहे भावाला.
अरे एवढा आलशी.
तुम्ही मला सांगा, हे असे कामं धंदे रविवारी करायचे असतात आणि आता कामाला जायचे आपल्याला, 1 वाजता पोहोचायचे तिथं, बस आहे 1:30ची. कोणाची चुकी आहे मला सांगा आता. ते बाकी काय नाही, बघू आता कुठं जायचंय. आणि आपण आता पोहोचलोय का ॲफिडेविट बनवायला लावलाय. हो इज्जत आहे हो, कुठं बनवतायत हो काका, आता वन साईड नडतोय. बाकी काय नाही, बघू आपण आता इकडे कुठं आलो कल्याणच्या स्टेशनच्या बाजूला. बघू चला आता कामाला पण जायचे. हां 1:23ची गाडी. तर भावांना आम्ही आता पोहोचलो आहे कामाच्या ठिकाणी. नाही म्हणजे बस येईल आता, कामाची बस येईल आता.
बससाठी पकडलं, बससाठी आलो.
तर बरं बसमध्ये बसून आपण BPO मध्ये जाणार आता कंपनीमध्ये. मग तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. हे ठाणे सोबत नवीन चेहरा ऍड झालेला आहे, काय बोलायचा प्रयत्न करणार.
जय महाराष्ट्र. कशा आहे तुम्हाला पब्लिक? आता माझे मित्र चेतन मोहिले, आम्ही जाणार आता बसमध्ये. कोणत्या बस? बिंद्रा बस. हे माझ्या सोबत आहे आपला मयुरेश. Hello guys, how are you?
तर बाकी काय नाही, अजून बस आलेली नाही अजून. तर बस आल्यावर ते आपण बसणार, मग आपल्या ऑफिसमध्ये पोहोचू आपण. तर बघूया आपण ब्लॉगमध्ये, तुम्ही बघत राहा ब्लॉग, अजून संपला नाही, अजून रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत चालूच राहील. ठीक आहे. त्या प्रकारे आम्ही आता बसलो बसमध्ये. तर आता इथून अर्धा तासचा प्रवास आहे तरी.
तर बघूया. ओ पांडेजी, पांडेजी अभी कान में घाले है, तो देखेंगे अभी. ठीक आहे, बघू आता बस चालू आल्यावर तुम्हाला दाखवतो आजूबाजूने किती कंपनी जातात, मोठ्या मोठ्या चांगल्या कंपनी. ठीक आहे. तर भावांनो, आता आम्ही ब्रेकला आलेलो आहे. डबा वगैरे खाऊन गेला, जायचा विषय काय नाही. एक आजचा दिवस संपलेला आहे. आता 9:08:46ची ट्रेन पकडायची आपल्याला. तर बघूया आता बदलापूर डायरेक्ट स्लो आहे. तर बघूया, लय पुरा आलं, लय पुरा. म्हणजे दिवस तुम्हाला बघायला अजून मला एक 1.5 तास प्रवास करायचा आहे अजून. ठीक आहे, आजच्या एवढंच आहे.